सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. निर्जला एकादशी 2024 ज्येष्ठ शुक्ल पक्षात येणारी एकादशी ही निर्जला एकादशी असते. काही पंचांगात 18 जून मंगळवार रोजी निर्जला एकादशी सांगितलेली आहे. काही पंचांगात 17 जून सोमवार रोजी एकादशी सांगितलेली आहे. निर्जला एकादशी प्रारंभ 17 जून सोमवार रोजी पहाटे 4 वाजून 43 मिनिटांनी सुरू होईल आणि समाप्त ही तिथी समाप्ती आहे 18 जून मंगळवार रोजी सकाळी 7 वाजून 28 मिनिटांनी. तसेच उदय तिथीनुसार आपल्याला 18 जून मंगळवार रोजीच आपल्याला निर्जला एकादशीचे व्रत, उपवास, पूजा वगैरे करायची आहे. म्हणून 18 जून 2024 मंगळवार रोजीच निर्जला एकादशीचे व्रत, उपवास करायचे आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 8:30, 8 वाजून 30 मिनिटांपासून ते 9 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे. तरी पण तुम्हाला थोडा वेळ झाला तर 11 वाजेच्या आत आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. पुराणानुसार या एकादशीला भीमसेन एकादशी असे नाव पडलेले आहे. पाची पांडवांमध्ये भीम कधीच एकादशीचे व्रत करत नसेल, तो कधी उपवासच करत नसेल. पहिल्यांदा जेव्हा एकादशीचे व्रत भीमाने केले ते होते निर्जला एकादशीचे व्रत. म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी मानले जाते, संबोधले जाते. या दिवशी व्रत केल्याने पूर्ण वर्षाचे म्हणजे वर्षभरात दर महिन्याला 2 एकादशी येतात, तसेच 12 महिन्यात 24 एकादशी येतात. संपूर्ण वर्षाचे एकादशी व्रताचे फळ पुण्य हे निर्जला एकादशी केल्याने आपणास मिळते. मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. शरीर साथ देत असेल तर हे व्रत अवश्य करावे आणि काही आजारपण असेल तर निर्जल व्रत नसेल होत तुमच्याकडून तर या दिवशी फलाहार करून हे व्रत करता येते. म्हणजे तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हे व्रत करू शकता. अगदी ज्यांना जमतं, ज्यांना पाण्याविना राहता येत असेल, निर्जल उपवास करता येत असेल त्यांनीच हे व्रत करावं. नाहीतर तुम्ही फलाहार घेतला, फळं खाऊन सुद्धा हा उपवास करू शकतात. निर्जला एकादशीला देवघरात पूजा करा. तुळशी मातेची सकाळ संध्याकाळ पूजा अवश्य करायची आहे. तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल, आधी आपल्याला आपण जेव्हा सकाळी लवकर उठायचं आहे निर्जला एकादशीला, लवकर म्हणजे पहाटेच उठायचं आहे, अगदी सूर्योदयाच्या आधीच आपल्याला उठायचं आहे. सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात म्हणजे निर्जला एकादशीला पुण्य ठिकाणी स्नान करणं खूप पुण्यदायक मानले जाते.
म्हणजे गंगा स्नान करणं खूप पुण्यदायक मानलं जातं. म्हणून आपल्याला सर्वांना आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे या दिवशी, सर्वांनी लवकर उठा या दिवशी. महिलांना जरासं लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाका. गंगाजलाची बाटली तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात अवश्य मिळून जाईल, आणूनच ठेवा. घरात गंगाजल असणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला थोडीशी नकारात्मकता जरी जाणवत असेल तरी थोडंसं पाण्यात गंगाजल, थोडी हळद, गोमूत्र, थोडासा कापूर कुटून टाकत जा. उद्या निर्जला एकादशी, ह्या 4-5 वस्तू पाण्यात टाकून संपूर्ण घरात पाणी हे शिंपडा, बघा नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. तसेच आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. पवित्र स्नान केल्याचे फळ आपल्याला मिळणार आहे. निर्जला एकादशी सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आता गंगाजल नाही मिळालं तर काय करायचं, थोडंसं गोमूत्र टाका आणि मग आंघोळ करायची आहे. आता गोमूत्र पण नसेल, थोडीशी चिमूटभर हळद टाका. हळद श्रीहरी विष्णुप्रिय आहे म्हणून थोडीशी हळद टाकून आंघोळ करा आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. उद्या सर्वांनी सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. लहान असो मोठं असो सर्वांनी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. निर्जला एकादशीला देवघरात तुमच्या बाळकृष्ण असेल, श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, छान असं पंचामृताने स्नान घाला. आधी पंचामृताने अभिषेक करा, नंतर स्वच्छ पाण्याने, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुळशी मातेची सकाळ संध्याकाळ या दिवशी पूजा करा. तुमच्याकडं जेवढी तुळशीपत्र असेल, आता तुळशीपत्र उद्या तुळस घरातली दारातली तोडू नका. तुम्ही विकत आणा फुलवाल्या भैयाकडून किंवा आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहे. या दिवशी आपल्या घरातली तुळस तोडू नका आणि महिलांनी तर कधीच घरातल्या तुळशीला, दारातल्या तुळशीला हात लावू नये, त्याचे पानं तोडू नये. पुरुषांनी तोडली तर आदल्याच दिवशी तोडून ठेवा किंवा तुम्ही फुलवाल्याकडून विकत आणली तरीही चालेल, पण कुठल्याच एकादशीला तुळशीला हात लावू नये, तुळस तोडू नये. तसंच आपल्याला उद्या बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, स्वामींची असेल, उद्या आपल्याला 11, 21, 101, 1001 तुमच्याकडं जेवढी तुळशीपत्र असेल विष्णू सहस्त्र नामावली बोलत किंवा यूट्यूबवर ऐकत तुम्हाला उद्या श्रीहरी विष्णूंना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. आता तुमच्याकडं समजा एकच तुळशीपत्र आहे, एकच पान आहे आणि घरातले तुम्ही सर्वजण आहात, तर घरातल्या मुख्य व्यक्तीने आपल्या उजव्या हातात ते तुळशीपत्र घ्या आणि किमान 21 वेळा तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपायचा आहे. आणि सर्वांनी अगदी थोड्या वेळ का होईना उद्या देवघरात बसायचं आहे आणि ते तुळशी पत्र संपूर्ण कुटुंबाकडून आपल्या बाळकृष्णाला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. एक तरी उद्या तुळशी पत्र जास्त असतील तर तुम्ही नक्कीच वाहा, पण नसलंच तर एक तरी तुळशी पत्र 21 वेळा तरी, 21 वेळा कमीत कमी मी 21 वेळा म्हणते, जास्तीत जास्त एक माळ तरी उद्या जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. उद्या तुळशी मातेची नक्की पूजा अर्चा करा. छान आपल्या तुळशी मातेला थोडंसं पाणी दूध अर्पण करा, हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करा, धूप दीप छान पंचोपचार पूजा करायची आहे. जिथं तुळशी माता प्रसन्न तिथं श्री हरी विष्णू प्रसन्न आणि जिथं श्री हरी विष्णू प्रसन्न तिथं माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहते, तुमच्या घरात अखंड वास करेल. उद्या आता आपल्या पिण्याच्या पाण्यात तुम्हाला निर्जला एकादशीचं व्रत म्हणजे उपवास करता नाही आला तरी चालेल, पण काय करायचं आहे महिलांनो, संपूर्ण 24 एकादशीचे व्रताचे फळ तुम्हाला प्राप्त होईल, मिळेल. म्हणून उद्या काय करायचं आहे, आपला माठ असतो पिण्याचा, मातीचा माठ, मातीच्या माठात स्वच्छ पाणी भरा उद्या आणि त्या माठात किमान 1-2 तुळशीची पानं टाकून ठेवायची आहे आपल्याला. संपूर्ण दिवस रात्र ते पाणी प्यायचं आहे. बघा काय काय चमत्कार होतील तुमच्या आयुष्यात. काही ग्रहदोष असतील, काही विनाकारण कोणी त्रास देत असेल, काही नकारात्मकता सतावत असेल तुम्हाला, काही काही दोष म्हणजे लग्न कार्यात अडथळे असतील, आर्थिक प्रॉब्लेम असतील, घरात विनाकारण कटकटी होत असतील, काही ना काही त्रास होत असेल तुम्हाला, तर उद्या निर्जला एकादशीचे व्रत आहे. तुम्हाला व्रत उपवास नाही करता आले तरी पण आपल्या पिण्याच्या माठाच्या म्हणजे पिण्याचा माठ असेल, पाण्यामध्ये 2 तरी तुळशीपत्र ही एक वस्तू अवश्य टाकून ठेवा. श्री हरी विष्णू इतकी कृपा करतील तुमच्यावर, माता लक्ष्मी खूप प्रसन्न राहील, तुमच्या घरात कुठलेही दोष नावाला सुद्धा उरणार नाही. बघा तुम्ही करून बघा हा सुद्धा उपाय. या दिवशी गोमातेला खाऊ पिऊ घालून तृप्त करायचे आहे, लक्ष्मी नारायणाचे पूजन करायचे आहे. या दिवशी कुणाचे मन दुखवू नका. आता निर्जला एकादशी आहे, काही काही लोक फक्त आषाढी एकादशी वगैरेच पाळतात. या महिन्यातून दोन येतात एकादशी, त्या दिवशी अजिबात काही पाळत नाही. पण उद्या कुणीही कुणाचं मन दुखवू नका, मांसाहार करू नका, धूम्रपान करू नका, कुणाचं हृदय दुखवू नका. त्याचबरोबर उद्या तांदूळ आणि मसूर हे 2 पदार्थ घरात अजिबात शिजवू नका. दाढी कटिंग या दिवशी करणे टाळायचे आहे. ज्या ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे, शेतकरी पावसाची आतुरतेने वाट पाहत आहे, ज्या ठिकाणी नेहमी कमी पाऊस होतो त्यांनी निर्जला एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान झाल्यावर पूजा करा. देवघरात अखंड दिवा चालूच ठेवा. दिवस रात्र पांडुरंग हरी वासुदेव हरी नामस्मरण करत राहा. देव्हाऱ्यात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर देवासमोर एका तांब्यात जल भरून ठेवा, पाणी भरून ठेवा आणि त्यात सुद्धा एक तुळशी, एक तांब्या भरून त्यात एक तुळशीपत्र टाकून आपल्याला संपूर्ण दिवस ते पाणी, तो तांब्या देवघरात ठेवायचा आहे. तांब्या ठेवताना त्यावर एखादं झाकण ठेवा, म्हणजे त्यात काही कचरा वगैरे पडणार नाही. आणि निर्जला एकादशीचं व्रत उपवास सोडताना दुसऱ्या दिवशी तेच पाणी पिऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे, तेव्हाच तुमचं निर्जला एकादशीचं व्रत संपूर्ण होणार आहे. आता ज्यांनी उपवास केलेला नसेल तरी पण दुसऱ्या दिवशी ते पाणी पिऊन मग तुम्ही भोजन करायचे आहे. बघा, तुमच्या मनातल्या सर्व सर्व इच्छा ताबडतोब श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी पूर्ण करेल. तुमच्या मुलांना सुद्धा ते पाणी प्यायला द्या. त्याचबरोबर उद्या तुम्ही श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करणार आहात, त्यातील एक तरी तुळशीपत्र आपल्या मुलांना प्रसाद म्हणून खायला द्या. बघा, मुलांच्या स्वभावात किती फरक पडतो, मुलांची भरभरून प्रगती होईल. संध्याकाळी कापूर आरती करा. छानसं माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपलं दारसुद्धा संध्याकाळी सुशोभित करून ठेवा आणि अशा पद्धतीने निर्जला एकादशीचं व्रत उपवास करायचा आहे आपल्याला. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, माठात 2 तुळशीपत्र अवश्य टाकून ठेवायचं आहे. बघा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.